महाराष्ट्रातील जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका असून या तालुक्यात लेण्याद्री, ओझर, नाणेघाट, दाऱ्याघाट, चावंड किल्ला, हडसर किल्ला व विविध बौद्धकालीन लेण्या आहेत. हे पर्यटन पाहण्यासाठी महाराष्ट्रातून व महाराष्ट्राच्या बाहेरून पर्यटक मोठ्या संख्येने तालुक्यात येत असतात. मात्र प्रवास करत असताना तालुक्यातील एकमेव नारायणगाव आगाराच्या लालपरीने हा प्रवास सर्वसामान्यांना करावा लागतो. मात्र हा प्रवास करत असताना आता मात्र प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करण्याची वेळ आली आहे. कारण बहुतांश एस टी बसच्या खिडक्या निकामी झाल्या आहेत, काचा तुटल्या आहेत, पत्र्यांची अवस्था फार दयनीय असून ड्रायव्हरला देखील बस चालवताना जीवावर उदार होऊन बस चालवावी लागत आहेत. कारण बस सुरू असताना या बस अक्षरशः हेलकावे खात असतात व संपूर्ण साठा पुढे मागे होत असतो. यामुळे कदाचित अपघात देखील घडू शकतो. मात्र या गोष्टीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. प्रशासनाने वेळीच या गोष्टीची दखल घ्यावी अशीच प्रवाशांकडून मागणी होताना दिसत आहे. ग्रामीण भागातील पश्चिम पट्ट्यातील ही दयनीय अवस्था असून प्रशासनाने या गोष्टीची दखल घेऊन वेळीच चांगल्या बसेस या भागात पाठवाव्यात, जेणेकरून कुठल्याही प्रकारची दुर्घटना होणार नाही अशी मागणी ग्रामीण भागातील प्रवासी व नागरिक करत आहेत. पत्रे वगैरे तुटलेले आहे गाडीचे, काय वाटतं या संदर्भात?
कचरा पण गाडी बाद आहे तशी.
बाद गाडी या संदर्भात काय सांगाल पण?
हा, गाडी नवीन पाहिजे.
बर,
महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने त्याची काळजी घेतली पाहिजे होती.
लय कंटाळा आलाय मला.
बरोबर आहे. हां
का जर समजा आपण समजा एस टी महामंडळासाठी जर प्रवास सुखाचा सोयीस्कर आहे,
आता बस धरायची का उठवायची आपल्याची?
हां हां
जर समजा आता ही एस टी बस समजा आता पावसाळ्यात आता ही काय मला नाही वाटत महिना दोन महिने नीट होईल म्हणून.
बरं बरं हां
समजा पाऊस जर आला तर सगळं पाणी सीटवरती गळलं, म्हणजे इथंच नाही अधिक दुसऱ्या एस ट्यांचा प्रवास असाच आहे.
हां बरं,
समजा पाणी जर गळलं तर सीटला उठून तिकडे बसावं लागतं किंवा काय वेळेला बाहेरून एस टी चांगली दिसते, आतमधून डागाडागा हलते.
बरोबर आहे. हां हां हां
म्हणजे जर समजा आपलं एस टी महामंडळ एवढं जर गरीब जर असेल तर एस टी महामंडळाने ज्या काय स्कीम केल्यात महिलांना वगैरे अर्ध तिकीट त्या बंद केल्या पाहिजे.
बरोबर बरोबर आहे.
कुठल्या महिलेजवळ पन्नास आणि शंभर रुपये नाही मला सांगा हो, जरा क्यू करावीच वाटते.
बरोबर
जर समजा आपण अशाच जर समजा याच्यामध्ये कचाट्यामध्ये भेटत असेल म्हणजे अडचणीच्या, तर आपण कुठेतरी दोन पैसे कमवलेच पाहिजे, हा माणसांचा विचार.
हं. बरोबर
तसं एस टी महामंडळाने सुद्धा या स्कीम बंद केल्या पाहिजे. का बंद केल्या? माझं वैयक्तिक असं मत आहे, का बंद केल्या पाहिजे? कुठच्या महिलेजवळ, कुठच्या माणसामध्ये, कुठच्या घरामध्ये आज दहा ते शंभर रुपये नाहीत.
बाकी काय नको उचलू, धर कुणाला टाक.
बरोबर
हा समजा हजारो रुपयाचा प्रवास असेल तर ठीक आहे, तुम्ही तिथे त्याच्यामध्ये डिस डिस्काउंट द्या म्हणा, पण
इन टाईम पद्धतशीर.
बरोबर
हे हे योग्य नाही. आणि जर समजा ते असेल तर हे बंद करा ना.
नाही बोलायचं नाही बोलायचं, गरज नाही आपल्याला.
मग एस टी प्रवास तुम्ही नाही म्हणता, तुम्ही सांगताय सुखाचा प्रवास, एस टी प्रवास
आपल्याला नाही नाही बोलायचं. नाही तर हाय आपण दोघे एकमेकाला गेले
बरोबर आहे.
हा कुठचा प्रवास आहे?
सगळे उडून.
तुम्ही वाटलं तर आता हे मोबाईल घ्या आणि पूर्ण एस टीचा म्हणजे व्हिडिओ मी बोलण्यापेक्षा चारी बाजून
नाही नाही पूर्ण व्हिडिओ काढलेला आहे. नाही नाही मी पूर्ण व्हिडिओ काढला आहे.
हो, येस.
आतून आणि बाहेरून त्याचं हे करा ना, फोटो काढा.
येस येस
म्हणजे मी जे बोलतो ते खोटं बोलतो असं नाही, म्हणजे तुम्हाला पण कळलं पाहिजे.
नाही, येस,
म्हणजे हे एस टी एस टी महामंडळाने त्याची दखल घेतली पाहिजे.
बरोबर आहे. आता आगामी निवड निवडणुका येतात आहे.
आता एक मिनिट, निवडणुका आल्या म्हणजे तुम्ही ते तात्पुरते आश्वासनं देतात, आश्वासनं देतात, त्याच्यानंतर काय तुम्ही करतात, त्याच्यानंतर काय करतात?
बरोबर बरोबर.
आणि विश्वास नावाची गोष्टच कुठली राही नाही. निवड सॉरी निवडणूक या गोष्टीवरती मला बोलायचं नाही, कारण निवडणूक ही सगळ्यांना माहिती आहे.
अच्छा.
याच्यामध्ये समाज असा सक्षम असला पाहिजे. समजा ते जर झालं नाही तर ते करून घेणारा समाज तयार झाला पाहिजे.
हं.
निवडणुकीला आले तुम्हाला थोडंफार झाले तुम्ही त्यांच्यासारखे, आज झाले उद्या काय, म्हणजे असं समाजाने जागृत राहिलं पाहिजे, समाजाने हे करून घेतलं पाहिजे काही गोष्टीचे.
बरोबर बरोबर
म्हणजे वैयक्तिक मी बोलणार आहे, पाठीमागचे पण बोलणार आहेत, पण त्यांना असं वाटत नाही आपण काय बोलू काय होतं का काय नाही.
बरोबर आहे, बरोबर
जे काही गोष्टी सत्य आहे त्या बोललेच पाहिजेत ना. तुम्हाला काय म्हणायचं या गोष्टीवरती?
बरोबर आहे, बरोबर. येस, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. परंतु आता हा जो प्रवास आहे, आता तुम्ही सुखाचा प्रवास बोललात.
ही ही एस टी म्हणजे त्याच गावाला नाही, ही एस टी परत दुसऱ्या गावाला जाणार, त्या गावाला जाणार.
अच्छा, हा,
प्रवासी कोण बोलत नाही, का बोलत नाही?
बरोबर
चला बा आहे तेवढी सोय, चला ते तर ते म्हणून लोक गप्प बसतात.
बरोबर.
आता समजा हीच एस टी जर समजा पुन्हा नाशिक तुम्ही हायवेला सोडा बरं, ही एस टी तुम्ही सोडणार आहे का? मग ग्रामीण भागामध्ये उलट ग्रामीण रस्ते जरा थोडेसे कमकुवत असतात, त्या ठिकाणी तुम्ही चांगलीच एस टी ठेवली पाहिजे किंवा ती वापरू नका.
नाही, शक्यच नाही. बरोबर
तुम्ही पुन्हा नाशिक हायवे स्टेट टू हायवेला जर समजा समृद्धी मार्गावर जर समजा ही एस टी सोडली तर किती प्रवासी बोलणार आहेत?
बरोबर.
मी बोलण्यापेक्षा प्रवासीच बोलणार. तो ड्रायव्हरच म्हणेल अहो गाडी नका ती जरा थोडी खराब आहे, नादुरुस्त आहे, कंडक्टरच म्हणेल ही काय,
नाही नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की अं, आम्ही तिथं सांगतो, म्हणजे आगार प्रमुखांना मी सांगत असतो, परंतु ते ऐकत नाही ते, असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो हे हे नाही नाही ते ऐकतात पण कृतिशील नाही, त्याच्यामध्ये बदल नाही. ऐकत कोण नाही, प्रत्येक जण ऐकतो.
येस.
म्हणजे आता हे खेळीमेळीचं वातावरण म्हणजे शब्दाचा विनोद घेऊन तुम्ही काय म्हणाले ते ऐकत नाही, ते ऐकणारे आहेत शंभर टक्के ऐकणार, पण कृतिशीलपणा नाही ना, त्याच्यात बदल नाही ना, हे पॉझिटिव्ह केलं पाहिजे.
हो हो हो. नाही नाही, बरोबर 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 आहे, बरोबर.
सॉरी, याच्यातून म्हणजे माझा कोणाला मन दुखवण्याचा किंवा तुम्ही चुकीचे बोलताय, तुम्ही चुकीचं करताय असा माझ्यामध्ये त्याच्यामध्ये थोडाही थोडाही विचार नाही, फक्त व्यवस्थित असलं पाहिजे एवढंच मला म्हणायचं.
नाही नाही, बरोबर.